पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य प्रेरणादायी – जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. नाशिक. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. या पार्श्वभूमीवर चांदवड येथील ऐतिहासिक होळकरवाडा रंगमहाल येथे जागर होळकर शाहीचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की, अहिल्याबाईंनी तीनशे वर्षापूर्वी जलसंवर्धनाचे महत्त्व ओळखले. त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी, सामाजिक न्यायासाठी आणि प्रशासनात उत्तम कार्य केले. त्यांचे जीवन आजही प्रेरणादायी आहे. मंत्री महाजन यांनी सांगितले की, चांदवडमधील रंगमहालाचे जतन व संवर्धन करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे आणि निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही. कुंभमेळ्यात या ऐतिहासिक वास्तूचा समावेश करण्याचेही नियोजन आहे. पणन मंत्री जयकुमार रावल, अहिल्यादेवी होळकर यांचा राज्यकारभार आदर्शवत होता. या वास्तूच्या संवर्धनाची जबाबदारी आपली आहे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, मालेगावचा पूल अहिल्याबाईंनी बांधला होता. विद्यार्थ्यांसाठी रंगमहालाची सहल आयोजित केली जाईल. कार्यक्रमात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी प्रास्ताविक केले आणि अहिल्यादेवींनी बांधलेल्या बारवांचे पुनरुज्जीवन करण्याबाबत माहिती दिली. माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाला होळकर राजपरिवारातील सदस्य, अनेक लोकप्रतिनिधी, अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.